हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations मध्ये आज आपण पाहणार आहोत की ब्लाऊजला बटन पट्टी आणि आय पट्टी कशी लावायची ते. आता बटन पट्टी आणि आय पट्टी ही खूप जुनी पद्धत झाली, पण अजूनही काही कस्टमरांना ब्लाऊजला बटन पट्टी आणि आय पट्टी लावणे असतंच. आता हुकचा जमाना आला आहे तरीसुद्धा काही कस्टमर बटन यूज करतातच. अशा वेळेस बटन कसं लावायचं आणि बटनसाठी आय पट्टी कशी बनवायची हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता बटन पट्टी आय पट्टी लावताना अगोदर दोन्ही बाजूचं राईट साईडचं आणि लेफ्ट साईडचं गळ्याची उंची पाहून घ्यायची आहे आणि उंचीनंतर आपण इथे कॉटनच्या दोन पट्ट्या काढलेल्या आहेत, त्या पट्ट्यांची खालची उंची पाहून घ्यायची आहे. वरच्या बाजूने तर आपण गोट लावणार आहोत आणि खालच्या बाजूने फिनिशिंगसाठी अर्धा इंच मी इथे एक्स्ट्राचं कापड घेतलेलं आहे, पाहू शकता. आता हे दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत मी अशा एकसारख्या आणि दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच खाली घेतलेला आहे. तर आता या पट्ट्यांची रुंदी किती ठेवायची, तर साधारणतः तुम्ही 3 इंच रुंद ही पट्टी घेऊ शकता. 3 पेक्षा जास्त घेऊ नका आणि 3 पेक्षा कमीही घेऊ नका. तर मी इथं दोन्ही पट्ट्यांची जी रुंदी आहे ती 3 इंच घेतलेली आहे आणि उंची जेवढी आपली गळ्याची पट्टीची उंची आहे तेवढी घ्यायची आहे आणि त्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता ही आहे राईट साईडची पट्टी आणि ही आहे लेफ्ट साईडची पट्टी. तर मी लेफ्ट साईडची पट्टी थोडा वेळ बाजूला ठेवते. सगळ्यात आधी आपण राईट साईड म्हणजेच बटन कसं लावायचं, बटन पट्टी कशी लावायची ते पाहूयात. आता त्यासाठी ही जी पट्टी आहे ही जो ब्लाऊजचा भाग आहे त्याच्या खालच्या बाजूने ठेवायची आहे आणि जे अर्धा इंच आपण एक्स्ट्राचं मार्जिन घेतलेलं आहे ते खालच्या बाजूने सोडायचं आहे. आणि ही पट्टी अशी सोडल्यानंतर इथे पाहू शकता मी एक क्वार्टर इंच मार्जिन सोडून ही पट्टी आणि जो ब्लाऊजचा राईट साईडचा भाग आहे तो असा जोडून घेतलेला आहे. त्यानंतर ही पट्टी बाहेर घ्यायची आहे आणि हा जो भाग आहे आतला तो असं व्यवस्थित करून घ्यायचा आहे. त्यावरती एक दाबटीप मारून घ्यायची आहे. आता ही दाबटीप मारून झाल्यानंतर आपण खालच्या बाजूने जे हाफ इंच ठेवलेलं आहे तेही पलटून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर डायरेक्ट पलटून उलटू शकता किंवा अशा पद्धतीने टीप मारूनही घेऊ शकता. आता मी ते टीप मारून झालेले आहे आणि आता ही पट्टी मी एकदा अशा पद्धतीने ही जी लाईन आहे आपण जे क्वार्टर इंचाची मार्जिन सोडून जी शिलाई मारलेली आहे त्या लाईनवर ठेवला आहे आणि पुन्हा एकदा अजून फोल्ड केलेली आहे ही पट्टी. आता ही पट्टी फोल्ड केल्यानंतर हा जो फोल्ड केलेला भाग आहे इथे पाहू शकता तुम्ही अर्धा इंचाचा भाग हा बाहेर येणार आहे, म्हणजेच बटन पट्टी बाहेरच्या बाजूने अर्धा इंच सोडून मग ही पट्टी अशा पद्धतीने सेट करायची आणि त्यावरती एक दाबटीप मारून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, ही टीप आपण अगोदर जी क्वार्टर इंचाची टीप मारलेली होती त्या टीपवरतीच आली पाहिजे आणि खालच्या बाजूनेही अशा पद्धतीने शिलाई लॉक करून घ्यायची आहे. आता गळ्याचा भाग एकसारखा कटिंग करून घ्यायचा आहे. पाहू शकता ही बटन पट्टी लावून झालेली आहे. आता आपण पाहणार आहोत तर इथे आय पट्टी कशी लावायची ते. आता आय पट्टी जोडताना सगळ्यात आधी आय पट्टी ही ब्लाऊजचा जो भाग आहे सुईचा त्याच्या वरच्या बाजूने ठेवायची. जशी आपण बटन पट्टी आतल्या बाजूने ठेवली होती तशी आय पट्टी लावतानाही उलट्या साईडनेच म्हणजेच ब्लाऊजच्या वरच्या बाजूने ठेवून सेम त्याच पद्धतीने जसं आपण क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारली होती तशीच शिलाई मारायची आहे आणि मग ही पट्टी आतल्या बाजूने दुमडून घ्यायची आहे. आता इथं हाताने व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायचं आहे आणि त्यावरती एक दाबटीप मारून घ्यायची आहे. आता इथे दाबटीप मारून झाली. आता हा भाग उलटून घ्यायचा आहे आणि खालचा जो आपण अर्धा इंचाचं मार्जिन सोडलेलं होतं एक्स्ट्राचं ते आतल्या बाजूने दुमडून घ्यायचं आहे, म्हणजेच खालच्या बाजूने योग्य फिनिशिंग येते. आता हे मार्जिन दुमडून घेतल्यानंतर यावरतीही अगोदर एक शिलाई मारून घ्यायची आहे. पाहू शकता अशा पद्धतीने खालच्या बाजूने एक शिलाई मारली की ही पट्टीही आपण दुमडून घेणार आहोत. आता ही पट्टी मात्र बाहेर थोडंही मार्जिन न सोडता ही पट्टी पूर्ण आतमध्ये कटोरीचा भाग आहे त्याच्या आतमध्येही व्यवस्थित घ्यायची आहे. इथे पाहू शकता मी डबल फोल्ड केलेला आहे आणि पूर्ण पट्टी जिथे आपण शिलाई मारलेली होती त्या शिलाईपासून हा भाग पूर्ण आतमध्ये घ्यायचा आहे, व्यवस्थित हाताने सेट करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदा बॅक साईडने पाहू शकता, इथे मी कुठेही एक्स्ट्राचं मार्जिन बाहेर सोडलेलं नाही, ही पट्टी पूर्ण आतमध्ये घेतलेली आहे. आणि आता जे भाग आहे पट्टीचा त्यावरती आपण शिलाई मारून व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. आता मी इथे शिलाई मारून घेतल्यानंतर खालच्या बाजूने पण व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे, कारण खालच्या बाजूने भाग ओपन राहता कामा नये. इथं खालच्या बाजूने व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे शिलाई करून. पाहू शकता आता खालचा भाग लॉक झाला आहे. आता वरच्या बाजूने गळ्याचा थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे आणि जी एक्स्ट्राची वरच्या बाजूने थोडीशी पट्टी आलेली आहे तीही व्यवस्थित कट करून घ्यायची आहे.
पाहू शकता आता इथेही आपली आयपट्टी व्यवस्थित जोडून झालेली आहे. आता इथे आयपट्टी जोडून झाल्यानंतर आपण इथे बनवणार आहोत बटन लावण्यासाठी आय. तर त्यासाठी बघायचं एकदा व्यवस्थित दोन्ही पट्ट्या एकसारख्या आहेत की नाही आणि मग वरच्या बाजूने आपण गोट लावणार आहोत तर तिथे क्वार्टर इंच मार्जिन सोडून खालच्या बाजूने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि 2-2 इंचावरती अशा मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्यावरती आता मी इथे जे बटन लावणार आहोत त्यासाठी मी आय बनवून घेते. तुम्ही मशीनच्या साहाय्याने अशा पद्धतीने एकदम इझिली I बनवू शकता किंवा मग तुम्ही डायरेक्ट हातशिलाई करून हातशिलाईच्या सुईने पण आय बनवू शकता. पण मी तर अशा पद्धतीने मशीनवरतीच व्यवस्थित आय बनवून घेते आणि मग कट देते. अशा पद्धतीने बनवलं तरी चालतं किंवा तुमच्याकडे जर वरलॉकची किंवा आय बनवायची मशीन असेल तर त्यावरतीही तुम्ही व्यवस्थित बटनसाठी आय बनवून घेऊ शकता. पण जर ज्यांच्याकडे ती मशीन नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने साध्या सिंपलवर मशीनवरतीही छोटे छोटे आय बनवून घ्यायचे आहेत. पाहू शकता आता मी इथे व्यवस्थित हे जवळजवळ 5 आय बनवून घेतलेले आहेत. आता हे जे आय बनवलेले आहेत याला बरोबर अशा पद्धतीने सेंटरला पकडून घ्यायचं आहे आणि कात्रीने छोटेसे कट देऊन घ्यायचे आहे. कट देताना काळजीपूर्वक कट द्यायचे आहेत. नवीन असताल तर एकदम मार्किंग करूनही तुम्ही कट देऊ शकता आणि जुन्या मैत्रिणी असतील तर इझिली कट देता येतो. फक्त कट देताना एवढी काळजी घ्यायची आहे की कट मोठा होणार नाही. मोठा जर झाला तर बटन त्यामधून इझिली बाहेर येतं. तर छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. एकदम क्वार्टर इंच मार्जिनचेच कट द्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी 5ही कट देऊन घेतलेत. हे पहा, अशा पद्धतीने कट बनवून झालेले आहेत. तर आता कट बनवून झाल्यानंतर इथे मी पाहून घ्या, तुम्ही बटन पट्टीवरती मी आय पट्टी ठेवलेली आहे आणि पेनने किंवा चॉकच्या साहाय्याने तुम्ही मार्किंग करायचं आहे आयमधूनच आणि मग खालच्या बाजूने बटन व्यवस्थित लावायचे आहेत एकसारखे. आता मी इथे बटन लावणार नाही, बटन मी नंतर पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग गोट वगैरे बसून झाल्यानंतर लावणार आहे, कारण वरच्या बाजूने जर बटन लावलं तर इथे गोट लावायला प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि आता मी तुम्हाला इथे दाखवलं आहे की बटन कुठे लावायचे. हा व्हिडिओ जर तुम्हाला पूर्ण आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.